इथून पुढील सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या याकरिता जिल्हाधिकारी यांना विविध संघटना पक्षांचे निवेदन. ईव्हीएम मशीनवरील देशातील नागरिकांचा विश्वास राहिला नसून पुढे येणाऱ्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या याकरिता जिल्हाधिकारी यांना विविध संघटना तसेच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन ही मागणी केली आहे. काही महिन्यातच महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. यामध्ये जिल्हा प्रशासन ईव्हीएम संदर्भात जनजागृती करत असून मोठे फलक लावून जाहिरातबाजी देखील करीत आहे. तसेच तालुका स्तरावर जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयात ईव्हीएम मशीन तसेच व्हीव्हीपॅट मशीन संदर्भात जनजागृती केली जात आहे. असे असताना विविध संघटना पक्षांनी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन पुढील निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात याकरिता जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवडणूक आयोग यांना निवेदन दिले आहे. निवेदन देतेवेळी वकील संघाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट विजय साळवे, मजदूर संघटनेचे अध्यक्ष मधुकरराव जोगदंड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष अनिल बावस्कर, ॲडव्होकेट शरद राखोंडे, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष मिलिंद वानखेडे यांच्यासह विविध पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बुलढाणा जिल्ह्यातील सर्व सामाजिक राजकीय संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी बुलढाणा यांना संपूर्ण देशामध्ये मतदान यंत्र जे आहे, आपण ज्याला EVM म्हणतो, या मतदान यंत्रावरती मागच्या अनेक वर्षापासून शंका घेतल्या जात आहेत.
ज्या उमेदवाराला मतं दिलं त्या उमेदवाराला मतं न जाता ते दुसरीकडे वळवलं जातात, असा आरोप जो सातत्याने घेतला जातो. आणि विशेष करून आज हे आंदोलन संपूर्ण भारतामध्ये पेटलेलं आहे. सुप्रीम कोर्ट, उच्च न्यायालयाच्या वकिलांनी आणि त्यांच्या सगळ्या सामाजिक संघटनांनी सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. त्याला अनुसरून ही शंका कुठेतरी दूर व्हायला पाहिजे. या देशामध्ये लोकशाही मार्गाने कामकाज करत असताना ज्या मशीनवरती स्वतः आजचे विद्यमान सन्माननीय या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पंतप्रधान नसताना गुजरातचे मुख्यमंत्री असतानाचं भाषण जर आपण ऐकलं तर त्यांनी सुद्धा उदाहरणासहित त्या ठिकाणी सांगितलं होतं की ज्या देशाने मशीनचा शोध लावला, मग जपान असेल, अमेरिका असेल, यांनी काही दिवस काही निवडणुकीमध्ये या यंत्रावरती मतदान घेतलं. जेव्हा त्यांना असं वाटलं की या मतदार यंत्रामध्ये कुठेतरी गडबड होते, तेव्हा त्यांनी स्वतःहून परत बॅलेटवरती त्या ठिकाणी निवडणुका घेण्यास सुरुवात केलेली आहे. आणि आपण या यंत्राचे निर्मितीकार नसलो आणि या देशांकडनं आयात करणारे असलो तरीसुद्धा मागच्या 10-15 वर्षापासून जी मागणी होत आहे त्या मागणीला अनुसरून कुठेतरी या लोकशाहीवरती विश्वास बळकट होण्याकरता, मतदारांमध्ये असलेला संभ्रम दूर होण्याकरता निश्चितपणे त्या ठिकाणी बॅलेटवर मतदान घ्यावं आणि EVM त्या ठिकाणी बंद करण्यात यावी, ह्या एकत्रित मागणीकरता आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन त्या ठिकाणी दिलं आहे आणि विनंती केली आहे की आपण ह्या जनभावना आपल्यामार्फत तुम्ही शासनाला कळवाव्यात, याकरिता आज हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
खऱ्या अर्थाने लोकांनी लोकांसाठी चाललेलं राज्य म्हणजे लोकराज्य. लोकशाहीची जी व्याख्या आपण करतो, परंतु सर्वसामान्य लोकांचं, मतदारांचं या EVM मशीनवर विश्वास राहिले. कुणालाही मतं टाका, एका विशिष्ट पक्षाला जर ते मतदान जात असेल तर निश्चितच ती शंकेची बाब आहे आणि चुकीच्या पद्धतीनं कामा नये. अनेक प्रकरणं आहेत, हजारोच्या संख्येने न्यायालयामध्ये EVMच्या विरोधात खटले दाखल झालेले आहे, परंतु मुजोर झालेलं सरकार कुठेही या गोष्टीची दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे अशा प्रकारे कुठेही जर गैरप्रकार EVMमध्ये आढळत असल्यास आम्ही लोकांना जनजागृत करू. त्या माध्यमातून चुकीच्या EVM तिथेच फोडण्याचे देखील आम्ही लोकांना जागृती करून आवाहन करू. काय या निमित्तानं मी तुम्हाला सांगू होतो की निवडणूक आयोगाने या बाबतीत ठोस निर्णय घ्यावा आणि EVM बंद करावी, अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवडणूक आयोगाला दिलं आहे.